हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मुखवट्याच्या मागे. कॉलेजमध्ये नाटकाच्या तयारीचा काळ सुरू झाला होता. प्रत्येक विद्यार्थी उत्साहाने भरलेला रंगमंचावर नवे प्रयोग करत होता. आयुष, 22 वर्षाचा विद्यार्थी, नाटकात मुख्य भूमिका करत होता. पण त्याला प्रत्येक वेळी लक्ष वेधायचं कारण म्हणजे एका अनोळखी मुलीचा आवाज. हलकासा, गोड आणि थोडा रहस्यमय. तो आवाज दररोज त्याला आकर्षित करत असे. पण त्याचं खरं व्यक्तिमत्व त्याला माहीत नव्हतं. आयुषने ठरवलं, या नाटकात मुखवटे घालून असलेली मुलगी कोण आहे हे तो शोधून काढणार. नाटकाच्या तयारीच्या दरम्यान आयुषने त्या मुलीच्या हालचालींवर, बोलण्यात, हसण्यात लक्ष दिलं. दररोज अभ्यास, संवादाची तयारी आणि प्रॅक्टिस चालू होती. पण प्रत्येक दिवस जसजसा जातो तसतसं त्याला त्या मुलीशी एक वेगळं नातं तयार होतं. केवळ आवाजाने नाही, तर तिच्या सौम्य वागणुकीने आणि विचारांनी. शेवटी नाटकाच्या शेवटच्या दिवशी सर्व मुखवटे काढण्याची वेळ आली. आयुषला धडधड होऊ लागली. त्याने अपेक्षा ठेवली होती, पण त्याला कळलं नाही की तो आनंदी आणि थोडासा घाबरलेला होता. सगळे मुखवटे काढल्यावर आयुषला कळलं, ती मुलगी त्याची बेस्ट फ्रेंड रोहिणी होती. आयुष हसला, थोडा आश्चर्यचकित झाला. पण हळूहळू त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुटलं. "तुझा आवाज इतका ओळखीचा होता, पण मी समजू शकलो नाही," आयुष हसत म्हणाला. रोहिणी हसली आणि म्हणाली, "आयुष, तुझा चेहरा पाहायला मला मुखवटा घालण्याची गरज नव्हती. तुझ्या आवाजातच माझं प्रेम लपलेलं होतं." त्या दिवशी दोघांचे मनं खुलले. नाटक संपल्यावर ते एकत्र गप्पा मारत बाहेर आले. पाऊस पडत होता आणि त्या पावसात दोघं हसत-खेळत शाळा सोडत होते. मुखवट्याच्या मागे लपलेलं प्रेम आता स्पष्ट आणि पूर्ण झालं होतं. काही वेळा आपण जेवढं लपवतो तेवढं आपल्याला जवळ येतं. प्रेम आपल्याला ओळखायला वेळ लागत नाही, ते फक्त समजून घेण्याची हिंमत हवी असते. मुखवटा किंवा भ्रम फक्त काळजीपूर्वक तयार केलेला पडदा असतो.
हृदयाची खरी ओळख समोर आल्यावर प्रत्येक भ्रम निघून जातो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.